सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सांगली जामवाडी वखारभाग येथील ट्रक टर्मिनल व मिरज वॉर्ड क्रमांक पाच मधील ड्रेनेज टप्पा व क्रमांक दोन कामाबाबत दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजीचे पत्र. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका स्थल सीमेतील सांगली येथील जामवाडी वखारभाग येथील ट्रक टर्मिनल व मिरज येथील वॉर्ड क्रमांक पाच मधील ड्रेनेज योजना टप्पा क्रमांक दोन या कामाबाबत चर्चा करून पुढील योजना करणे कामी मनपा, मजरीपा व मक्तेदार यांचे समवेत बुधवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता माननीय आयुक्त तथा प्रशासक सो मनपा यांचे सांगली येथील कार्यालयामध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे.
नमस्कार, डॉक्टर पंकज मेत्रे, जनस्वराज शक्ती शहर जिल्हा अध्यक्ष. आज अ, दिनांक दहा अकरा रोजी अ, माननीय आयुक्त साहेबांच्याकडं समीरदादा कदम, जनस्वराज शक्ती प्रदेश अध्यक्ष यांनी वेळ मागितला होता मिटिंगसाठी. त्यात महत्त्वाचे दोन विषयाबाबत चर्चा झाली. एक तर ते अ, व- सांगली वखारभागमध्ये ट्रक टर्मिनलचा विषय, त्यासाठी सतरा एकर जागा तिथं राखीव आहे. तिथं अद्ययावत ट्रक टर्मिनल अ, उपलब्ध करून अ, शासनाकडनं काय निधीसाठी पाठपुरावा काय करावा लागतोय आणि ज्या ट्रक ड्रायव्हर वगैरे असतील त्यांच्यासाठी काय सुखसुविधा देत देता येईल याबाबत अ, संपूर्ण चर्चा झाली. तसेच अ, प्रभाग क्रमांक पाचमधील अ, ड्रेनेज टप्पा क्रमांक दोन यासाठी अ, बरेच वर्ष काम प्रलंबित आहे. त्यासाठी शासनाकडे चोवीस कोटींचा निधी हा म, प्रशासनानं मागितला आहे. त्यासाठी दादांनी, समीरदादांनी पाठपुरावा करून तो निधी लवकरात लवकर उपलब्ध करून आयुक्त साहेबांना अ, त्यांनी ग्वाही दिली आहे.